खरी परिस्थिती अशी आहे की ज्या वसंतराव नाईकाच्या काळात रोजगार हमी योजना या महाराष्ट्राला मिळाली आणि त्याच रोजगार हमी योजनेचा स्वीकारण्याचं काम मनमोहन सिंग साहेब पंतप्रधान असताना या देशाने केलं आणि मनरेगा नावाची जी स्कीम या देशामध्ये दे सुरू झाली तिला हळूहळू चाप लावण्याचं चा काम किंबहुना ती योजना कशी बंद पडेल याचं नियोजन व्यवस्थितरित्या केंद्र सरकार करत आहे काल परवापर्यंत कुशल कामाचे पैसे नागपूरच्या आयुक्ताने दिले नाही शेवटी मला स्वतःला नागपूरच्या आयुक्ताशी बोलावं लागलं पत्र व्यवहार करावा लागला सरकारला भांडावं लागलं आणि कुठेतरी काल परवा या चार दिवसात शेतकऱ्यांच्या विहिरीचे गायगोठ्याचे पांदन रस्त्याचे वेगवेगळ्या रोजगार हमी योजनेतल्या कामाचे कुशल भागात भागातले किंवा अकुशल भागातले पैसे मिळायला लागले अशा एक नाही अनेक योजना आहे फक्त इथं मी मनरेगाचं आपल्या समोर उदाहरण दिलं त्याचबरोबर ज्या काही शेतकऱ्यांच्यासाठी कामगारांसाठी किंवा शेतमजुरांसाठी <coughs> योजना आहे त्या हळूहळू बंद करायचा उपक्रम सुरू आहे तुम्ही बघा जाहिराती मोठ्या मोठ्या आहे तुम्ही घरकुलाची योजना घ्या प्रधानमंत्री आवास योजनेचे चाळीस हजार घरं संभाजीनगर महानगरपालिकेला मंजूर करून दहा वर्ष झाली त्यातली चार घरं अजून मिळालेली नाही त्याचबरोबर ग्रामीण भागात ज्या लोकांनी घरं बांधली त्यांचा दुसरा हप्ता अजून त्यांना मिळालेला नाही ही योजना हळूहळू कशी बंद करायची हा उद्योग सुरू आहे काल परवा प्रधानमंत्र्यांनी मोठे मोठे पेपरला जाहिराती छापून शेतकरी पीक विमा कृषी फसल विमा अशा नावाने योजना काढली आणि त्या फसल बिमाचा फज्जा असा झाला की शेवटी आता अशी परिस्थिती निर्माण झाली की सरकारच्या तिजोरीत पैसे नाही की काय मला माहित नाही आता शेतकऱ्याचा प्रीमियम आम्ही भरू असं निवडणुकीच्या आधी सुरू केलं होतं फडणवीस साहेबांनी किंबहुना युतीच्या सरकारने आता फडणवीस साहेब निवडून आल्यावर म्हणले त्यानंतर आम्ही शेतकऱ्याच्या विम्याचा प्रीमियम भरणार नाही एक रुपया शेतकरी भरायचा आणि विमा निघायचा आता सांगितलं आम्ही विम्याचा प्रीमियम भरणार नाही शेतकऱ्याने आपला आपला प्रीमियम भरावा लाडक्या बहिणीचा विषय घेतला आता जवळजवळ होत्या त्याच्यामधल्या वीस लाख लाडक्या बहिणीचे नाव कपात करण्याचा करण्यात आली आणि अजूनही वीस लाख कपात करण्याच्या मनस्थितीत आहे आता हळूहळू त्यांचं पॅन कार्ड आहे का इन्कम टॅक्स रिटर्न आहे का त्यांचा नवरा त्या बहिणीचे भाऊजी नोकरीला आहे का त्यांच्याकडे फोर व्हीलर गाडी आहे का आता सगळे क्रायटेरिया लावायला लागले ला, आता कात्री लावायला लागली याचा अर्थच असा होतो की हळूहळू त्यांना सगळ्या योजना पूर बंद करायच्या आहेत